नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आणि खूप स्पेशल असणार आहे, कारण आज मार्केटमध्ये परत एकदा खूप चांगली तेजी जी आहे ती तुम्हाला स्क्रीनवर येताना दिसून आले. अक्रॉस the market जे आहे ते आज पॉझिटिव्ह मोमेंटम होता. सकाळी मार्केट देखील गॅप अप ओपन झालं, पण मार्केट गॅप अप ओपन झाल्यानंतर मार्केट जो गेम मार्केटमध्ये ओपन करते ना, हा तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण हा मार्केटचा गेम जोपर्यंत तुम्ही समजून घेणार नाही तोपर्यंत मार्केट तुम्हाला ट्रॅप करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आज मार्केटमध्ये परत त्याच गोष्टीवरती रीग वढण्यात आली आहे. तुम्ही निफ्टी इंडेक्स बघा, सेन्सेक्स इंडेक्स बघा किंवा बाकीचे सर्व इंडेक्स बघा, थोडंफार मिड, मिड, मिड कॅप इंडेक्समध्ये प्रॉफिट बुकिंग झालं, पण आज खरी मार्केटमध्ये जी तेजी होती ते दोन मेजर सेक्टर होते, एक म्हणजे बँक निफ्टी आणि दुसरा म्हणजे I T sector. या दोन्ही इंडेक्समध्ये जवळपास हाफ पर्सेंटची जबरदस्त रॅली आली आहे. पण निफ्टी इंडेक्समध्ये जे काय एक्क्याण्णव पॉईंटची तेजी आहे, सेन्सेक्समध्ये जे काय तीनशे पॉईंटची तेजी आहे, ही सर्व तेजी जर तुम्ही काळजीपूर्वक बघितली तर मित्रांनो मार्केट सकाळी गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपनिंग नंतर मार्केटमध्ये पहिल्या पंधरा वीस मिनिटामध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मोमेंटम दिसून आला, पण त्यानंतर दिवसभर market typical range bound sideways राहिलेला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो जर मार्केटला बघितला तर निफ्टीचे जे स्टॉक आहेत पन्नास, त्यापैकी जवळपास चौ चौतीस स्टॉकमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम आहे, फक्त एक सोळा स्टॉकमध्ये निगेटिव्ह मोमेंटम आहे. पाठीमागच्या सात ट्रेडिंग सेशनपासून डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं खरेदी करत आहेत, पण त्याच वेळेला फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा मार्केटमधला सेलिंगचा आकडा कमी होतो, हे खूप महत्त्वाचं आहे. पंधरा तारखेला त्यांनी फक्त बाराशे कोटी रुपयांचं सेलिंग केलं होतं. लास्ट ट्रेडिंग सेशनला जवळपास तीनशे कोटींचं बाईंग केलं होतं. म्हणजे याचा अर्थ आजच्या ट्रेडिंग सेशनला परत may be possible foreign institutional इन्व्हेस्टरनी या मार्केटमध्ये बाईंगच्या पोझिशन घेतल्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, तुम्ही निफ्टी इंडेक्स असेल, सेन्सेक्स असेल, ह्या सर्व इंडेक्सचा चार्ट जर काळजीपूर्वक बघितला ना तर market purely typical range bound राहिलेला आहे. मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला हेच सांगितलंय, येणाऱ्या दिवसात मार्केटमध्ये तर तेजी येईल, मार्केट तर ग्रीनमध्ये क्लोज होताना दिसून येईल. As a short term trader तुम्ही जर स्पेक्युलेटर असाल, मार्केटमध्ये छोटे छोटे टार्गेट घेऊन जर तुम्ही बाहेर पडला तर डेफिनेटली मार्केट तुम्हाला खूप मोठा रिवॉर्ड करणार आहे. पण ह्या मार्केटमध्ये तुम्ही मोठे ॲग्रेसिव्ह टार्गेट ठेवले, मोठे टार्गेट ठेवले शंभर पॉईंट, दीडशे पॉईंट, दोनशे पॉईंटचे, तर एकही टार्गेट तुम्हाला मार्केट देणार नाही. मुळात मार्केटच निफ्टी इंडेक्ससारखा इंडेक्स तीस ते चाळीस पॉईंटच्या रेंजमध्ये ट्रेड करतोय. सेन्सेक्ससारखा इंडेक्स देखील मित्रांनो शंभर, दीडशे, दोनशे पॉईंटच्या बाहेर जायला तयार नाही. त्यामुळे ही जी साईडवेज मोमेंटम सुरू आहे मार्केटमधली, हे समजून घेणं गरजेचं आहे. ह्याच्या पाठीमागची सायकोलॉजी देखील समजून घेणं गरजेचं आहे, कारण जे बुलिश मार्केट असतं ना, हे मार्केट ऑलवेज मित्रांनो साईडवेज राहतं मोस्ट ऑफ टाईम, किंवा मार्केटमध्ये जी काय रॅली येते ती खूप कमी कालावधीमध्ये येते आणि अशी रॅली मिस केल्यानंतर आपण मित्रांनो मार्केटमध्ये ॲज अ ट्रेडर म्हणून फसण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर टाटा कन्झ्युमर असेल, के पी I T असेल, एम सी एक्स असेल, P N B, कॅम्प्स असेल, S B I N, Kalyan jewellers, काही स्टॉकमध्ये जबरदस्त चांगला मोमेंटम जो आहे तो तुम्हाला येताना दिसून आला. सेक्टर वाईज जर आज मार्केटचं अनालिसिस केलं तुम्ही तर पब्लिक सेक्टरमधल्या बँकमध्ये जबरदस्त लिडरशिप आहे. मी लास्ट व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलं होतं, मे बी येणाऱ्या दिवसात निफ्टी इंडेक्सला पंचवीस हजार आठशेकडे जायचं असेल तर त्यासाठी बँक निफ्टी इंडेक्सनं लिडरशिप घेणं गरजेचं आहे. आणि आज मार्केटमध्ये तेच होताना तुम्हाला दिसून आलं. बँक निफ्टी इंडेक्स पब्लिक सेक्टरमधल्या बँकमध्ये खूप चांगली लिडरशिप जी आहे ती आपल्याला फॉर्म होताना दिसून आली. त्याचबरोबर सिमेंट स्टॉकमध्ये पण चांगली रॅली आहे. I T देखील त्याला सपोर्ट करताना दिसून येते. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघितलं, फार्मा असेल, एफ एम सी जी असेल, मेटल सेक्टरमध्ये थोडंफार वीकनेस जे आहे ते स्क्रीनवर येताना तुम्हाला दिसून आलं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे ह्या मार्केटमध्ये तुम्हाला टिकायचं असेल आणि पैसा बनवायचा असेल तर सेक्टर रोटेशन देखील तुम्हाला समजणं गरजेचं आहे. कारण आज पब्लिक सेक्टरमधल्या बँकमध्ये चांगली रॅली आहे, सिमेंट स्टॉकमध्ये चांगली रॅली आहे, बँकिंग स्टॉकमध्ये चांगली रॅली आहे, पण हीच रॅली उद्या कंटिन्यू होईल का न होईल हे सांगणं अवघड आहे. पाठीमागच्या आठवड्यामध्ये जर बघितलं तर I T स्टॉकमध्ये जबरदस्त रॅली होती. त्याच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये F M C G stock, automobile स्टॉकमध्ये भयंकर असे रॅली तुम्हाला येताना दिसून आली. म्हणजे मार्केट दोन दिवसाला लिडरशिप चेंज करते आणि ही लिडरशिप चेंज झाल्यामुळं ना सर्व सेक्टर जे आहेत मेजर त्यामध्ये मोमेंटम नाही आहे, सेक्टर स्पेसिफिक मोमेंटम आहे. त्यामुळं इंडेक्समध्ये मोठी रॅली येत नाही. आज एक इंडेक्सवर तर दुसरा इंडेक्स उद्या लगेच डाऊन साईडला जाण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं मार्केट बुलिश बायसमध्ये आहे, पण ते साईडवेज जास्त राहतं, हे पहिल्यांदा लक्षात घेणं तुम्हाला गरजेचं आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं इंडियन इक्विटी मार्केटसाठी फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर खूप गरजेचे आहेत, कारण त्यांच्याशिवाय आपण मार्केटला ऑपरेट करू शकत नाही, त्यांच्याशिवाय मार्केटला लार्जली हायर साईडला घेऊन जाणं पॉसिबल नाही आहे. आणि सध्या काही एक्सपर्ट आहेत मार्केटमधले, काही ब्रोकरेज हाऊस आहेत, काही आंतरराष्ट्रीय दिग्गज आहेत जे भारतीय बाजारावरती सातत्यानं त्यांचं मत व्यक्त करत असतात. अशा लोकांचा जर व्ह्यू तुम्ही थोडाफार ऑब्झर्व केला तर काही पॉझिटिव्ह गोष्टी ज्या आहेत ते पाठीमागच्या काही दिवसापासून इंडियन इक्विटी मार्केटच्या संदर्भात होताना दिसून येत आहेत. मित्रांनो, इंडियन इक्विटी मार्केट जे आहे ते एका नवीन टप्प्यामध्ये प्रवेश करत आहे. पंचवीस हजार, पंचवीस हजार शंभर, पंचवीस हजार दोनशे ही भारतीय शेअर बाजारासाठी खूप महत्त्वाची लेवल होती आणि या लेवलच्या वरती मार्केट सस्टेन होत आहे. सेन्सेक्स सारखा इंडेक्स देखील ब्याऐंशी हजाराच्या वरती क्लोज होतोय. दुसऱ्या बाजूला गोल्डचा जर विचार केला तर गोल्ड आज मित्रांनो एक लाख दहा हजाराला क्रॉस करून गेले. असं म्हटलं जातंय दिवाळीपर्यंत गोल्ड मे बी दीड लाखाला देखील जाईल. सिल्वर देखील दीड लाखाला क्रॉस करणं आपल्याला अपेक्षित आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, गोल्ड आज ज्या लेवलला आहे त्या लेवलला सेन्सेक्स देखील जाणार आहे आणि इथून सेन्सेक्सची रॅली जवळपास तीस टक्के हायर साईडला, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे मार्केटमध्ये ह्यूज पोटेन्शियल आहे, ह्यूज ऑपॉर्च्युनिटी आहे. ही ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मार्केटमध्ये प्रॉपर पद्धतीनं ट्रॅक करता येणं गरजेचं आहे.
ग्लोबल मार्केटचा ट्रेंड देखील इम्प्रूव्ह होताना दिसून आलाय. त्याचबरोबर आपल्या देशाचा जर विचार केला, डोमेस्टिक फंडामेंटल्समध्ये देखील काही पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट पाठीमागच्या काही दिवसापासून होत आहेत. यामुळे मला वाटतं की येणाऱ्या दिवसात भारतीय बाजारामध्ये एक चांगली तेजी तुम्हाला बघायला मिळू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी आजच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी स्पेशली नाव घेऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हणजे ह्या दोन देशामधलं जे दुश्मनत्व आहे किंवा वैमनस्य आहे हे कुठं ना कुठं आपल्याला कमी होताना दिसून येते आणि जे टॅरिफ्स वगैरे लावल्यात लावले त्यावरती देखील अमेरिकेचा थोडा सॉफ्ट कॉर्नर इंडियासाठी मिळतोय असं देखील म्हटलं जातं. त्यामुळं मे बी पॉसिबली इंडियन मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह मुवमेंट तयार होण्याची शक्यता नाकारत नाही. जर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारतासंदर्भात सॉफ्ट कॉर्नर जर दिला तर डेफिनेटली फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरला भारतामध्ये परतून यावं लागेल आणि या मार्केटमध्ये पैसा लागावा लागेल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हा जो सध्या थोडाफार सॉफ्टनेसपणा जो आहे हा डेफिनेटली भारतीय मार्केटसाठी पॉझिटिव्ह आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, इंडियन मार्केटचा जर विचार केला तर आपल्या देशातील इन्फ्लेशन जे आहे ते पाठीमागच्या काही दिवसापासून स्टेबल आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर व्याजदराचं जे सायकल आहे ते देखील पॉझिटिव्ह होताना तुम्हाला दिसून येते. सर्वात महत्त्वाचं, गव्हर्नमेंटनं खूप सारा जी एस टी कट केला, ज्या जी एस टी कटमुळं जवळपास दोन लाख कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन वाढणं अपेक्षित आहे, तेवढ्या प्रमाणात अर्थव्यवस्थेला फायदा होणं अपेक्षित आहे. आणि इव्हन सगळ्यात महत्त्वाचं अर्थव्यवस्थेसाठी आणि इकॉनॉमीसाठी डोमेस्टिक कन्झम्पशन असतो आणि ह्या डोमेस्टिक कन्झम्पशनमध्ये देखील एक जबरदस्त बूस्ट जे आहे ते होताना दिसून आलं आहे. आणि मला वाटतं की याचमुळं may be possible foreign institutional investor Indian equity मार्केटमध्ये परतून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरला जर भारतीय बाजारामध्ये यायचं असेल तर ते तीन गोष्टी ऑलवेज चेक करतात, त्याशिवाय ते कधीही भारतीय बाजारामध्ये एंट्री घेत नाहीत. सर्वात पहिल्यांदा त्यांच्यासाठी ग्रोथ इम्पॉर्टंट राहते, व्हॅल्युएशन इम्पॉर्टंट राहतं, रिस्क इम्पॉर्टंट राहतं. मित्रांनो, ग्रोथचा जर विचार केला तर जगात इतकी ग्रोथ कुठंच नाही आहे, इंडियामध्ये जी ग्रोथ आहे. ग्रोथ फ्रंटवरती one of the best country आहे, one of the best market आहे वर्ल्डमध्ये. व्हॅल्युएशनमध्ये थोडे कन्सर्न आहेत, नाही असं नाही. इंडियाचं व्हॅल्युएशन ऑलवेज एक्सपेन्सिव्ह आहे, प्रीमियमवर आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण जगातली सर्वात मोठी लोकशाही असेल, जगातली सर्वात मोठी वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून जर भारताकडे बघितलं जात असेल, एकूण जगाचा विचार केला तर त्या संपूर्ण जगाला लेबर फोर्स पुरवण्याचं काम कोण करतंय तर भारत करतोय, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग मित्रांनो, इतके सगळे पॉझिटिव्ह फॅक्टर जर असतील तर डेफिनेटली त्या कंट्रीचं व्हॅल्युएशन जे आहे ते प्रीमियमवर जाणार नाही तर मग कुणाचं जाणार हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटसाठी सर्वात इम्पॉर्टंट फॅक्टर राहतो रिस्क.
आणि इंडियाच्या मार्केटमध्ये रिस्क आहे असं फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरला वाटतं. पण सध्या ग्रोथ, व्हॅल्युएशन आणि रिस्क या तीन पॅरामीटरवरती मित्रांनो इंडियन मार्केट जे आहे ते सध्याला जबरदस्त आउट परफॉर्म करण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि याचमुळे मला वाटतं की फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर इंडियामध्ये परतून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाठीमागच्या काही वर्षामध्ये ग्रोथमध्ये अनसर्टनिटी होती, हे आपल्याला मान्य करावं लागतंय. सरकारनं देखील ही गोष्ट मान्य केलेली आहे. व्हॅल्युएशन खूप एक्सपेन्सिव्ह होतं, पण पाठीमागच्या एक वर्षामध्ये मार्केटमध्ये ज्या पद्धतीचं करेक्शन आलं, ज्या पद्धतीची मार्केटमध्ये अनसर्टनिटी तयार झाली, ज्या पद्धतीची जिओपॉलिटिकल रिस्क तयार झाली, इव्हन भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी देखील जिओपॉलिटिकल रिस्क तयार झाली होती, टॅरिफ्स वॉरसारखी एक मोठी रिस्क मार्केटच्या समोर होती, ह्या सर्व गोष्टी सध्या मित्रांनो फिजल आउट होताना तुम्हाला दिसून येत आहेत आणि या तिन्ही फ्रंटवरती सध्या पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट होत आहेत. त्यामुळे डेफिनेटली फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर जे आहेत ते इंडियामध्ये परतून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजच मित्रांनो संध्याकाळी मे बी अमेरिकेमध्ये तिथली जी फेडरल रिझर्व्ह बँक आहे ते व्याजदरामध्ये घट करेल. जर त्या ठिकाणी व्याजदरामध्ये घट झालं तर डेफिनेटली मित्रांनो त्याचा फायदा जो आहे तो इंडियाला देखील मोठ्या प्रमाणात होणं अपेक्षित आहे. डॉलर इंडेक्स त्या ठिकाणी वीक होईल आणि डॉलर इंडेक्स जर वीक झाला तर यू एस आउटलुक जे आहे ते सॉफ्ट होईल आणि त्याच वेळेला त्याचा बेनिफिट इंडियाला होईल. मित्रांनो येणाऱ्या दिवसात अजून देखील गोल्डला खूप प्राधान्य राहणार आहे. गोल्ड खूप इम्पॉर्टंट असेट क्लास आहे, सिल्वर देखील खूप इम्पॉर्टंट असेट क्लास आहे. मित्रांनो तुम्ही पाठीमागच्या काही दिवसाचा गोल्डचा स्टडी केला, दोनच दिवसापूर्वी इकॉनॉमिक्स टाइम्समध्ये एक खूप जबरदस्त एक्सप्लेन करणारा गोल्डचा आउटलुक सांगणारा एक आर्टिकल आला होता. तो आर्टिकल मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो मी पण पाठीमागच्या दोन ते तीन वर्षापासून सातत्यानं गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय. आज माझा पोर्टफोलिओ जवळपास बावीस ते तेवीस टक्के रिटर्न मला शो करतोय. ह्याच्या पाठीमागं रिझन असते माझ्या पोर्टफोलिओमध्ये जे डायव्हर्सिफिकेशन मी केलेलं आहे, ॲसेट ॲलोकेशन जे केलं आहे त्यामध्ये गोल्ड आणि सिल्वरचं एक्सपोजर मी खूप चांगलं ठेवलेलं आहे. आज गोल्डमध्ये जी इन्व्हेस्टमेंट केली ती माझी डबल झालेली आहे. पाठीमागच्या फक्त एक वर्षाचा जर विचार केला तर गोल्डनं पन्नास टक्के रिटर्न डिलिव्हर केले. त्याच वेळेला सेन्सेक्समध्ये आलेले रिटर्न फक्त वन पर्सेंटेज आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तीन वर्षाचं जर ॲव्हरेज काढलं तर गोल्डमध्ये जवळपास ट्वेंटी नाईन पर्सेंटेज रिटर्न आहेत. त्याच वेळेला सेन्सेक्समध्ये मार्केटमधले रिटर्न फक्त टेन पर्सेंटेज आहेत. म्हणजे याचा अर्थ काय होतो मित्रांनो, तुम्ही जर म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर असाल, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करत असाल आणि तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली नसेल तर या इतकी दुर्दैवी गोष्ट कुठलीच नाही आहे. कारण तुम्हाला प्रॉपर ॲडवायझर जर तुमच्याकडे असेल तर तो डेफिनेटली या गोष्टी तुम्हाला सांगतो. त्यामुळे कमोडिटी मार्केटमध्ये एक्सपोजर असणं देखील खूप गरजेचं आहे. पाठीमागच्या दहा वर्षामध्ये जर तुम्ही सेन्सेक्स आणि गोल्डचे रिटर्न जर कम्पॅरिझन केलं तर पंधरा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न गोल्डनं दिलेत, सेन्सेक्सनं बारा टक्के रिटर्न दिलेत. तुम्ही पंधरा वर्षाचा जर विचार केला तर बारा दहा आहे, म्हणजे बारा टक्के गोल्ड, दहा टक्के सेन्सेक्सचे रिटर्न आहेत. आणि तुम्ही वीस वर्षाचा एकदम लॉंग टेन्युअर जर विचारात घेतला तरी देखील मित्रांनो सेन्सेक्सला बीट करण्याचं काम गोल्डने केलंय.
त्यामुळे मला वाटतं की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अजूनपर्यंत तुम्ही गोल्डचं ॲलोकेशन केलं नसेल तर डेफिनेटली तुम्ही गोल्डचं ॲलोकेशन तुमच्या पोर्टफोलिओमध्ये करणं गरजेचं आहे, कारण गोल्ड हे असं असेट क्लास आहे जे ऑलवेज तुम्हाला सेफ्टी प्रदान करतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित समजून घ्या आणि यानुसार तुमची इन्व्हेस्टमेंट जर्नी सुरू करा. तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट संदर्भात, म्युच्युअल फंड संदर्भात, हेल्थ इन्शुरन्सच्या संदर्भात, टर्म इन्शुरन्सच्या संदर्भात किंवा तुम्हाला स्टॉक मार्केट शिकण्याच्या संदर्भात कुठलीही मदत लागत असेल तर माझा दिलेला नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्यावरती कॉल करा. धन्यवाद, thank you.